नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्रीने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. रंग माझा वेगळा मालिकेतील रेश्मा शिंदे लवकरच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. रेश्माच्या केळवणाला सुरुवात झाली आहे. नुकतंच रेश्माचं केळवण पार पडलंय. तिच्या केळवणाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अभिनेता सुयश टिळक याने तिच्या केळवणाचे फोटो शेअर केलेत. खरं तर हे फोटो पाहून चाहते आश्चर्य व्यक्त करत आहे. रेश्माने तिच्या लग्नाबद्दल कुठेही चर्चा केली नव्हती, मात्र अचानक तिच्या लग्नाची बातमी समोर आल्याने चाहते आश्चर्य व्यक्त करत आहे. सुयश टिळकने तिच्या केळवणाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. एका फोटोमध्ये रेश्माच्या समोर पंचपक्वान्नाच्या थाळ्या दिसत आहे, तर तिच्या भोवती सुंदर रांगोळी देखील काढलेली आहे. तर दुसऱ्या फोटोमध्ये तिच्यासोबत तिचे सहकलाकार दिसत आहेत. या फोटोमध्ये तिची ब्राईड टू बी पार्टी सुरू असल्याचं दिसतंय. तिने छान हिरव्या रंगाची साडी नेसली. तर या फोटोत तिचे रंग माझा वेगळा मालिकेतील सहकलाकार दिसत आहे. मात्र रेश्मा शिंदे दुसऱ्यांदा कोणासोबत लग्नबंधनात अडकत आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर तिने याबाबत गोपनीयता बाळगली आहे, पण सगळेच आता तिच्या होणाऱ्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत आहे. रेश्मा शिंदे लोकप्रिय अभिनेते अक्षर कोठारी यांना डेट करत आहे आणि त्यांच्यासोबतच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे अशी चर्चा सुरू आहे. तर रेश्मा शिंदे खरंच अक्षर कोठारीसोबत लग्नबंधनात अडकणार आहे का हे जाणून घेण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहेत.